खोकेवाल्यांना उठता बसता उद्धव ठाकरे दिसतो. उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर टीकेची तोफ डागली. जे खोक्यात बंड झालं त्यांना परत खोक्यातून बाहेर काढण्याची गरज नाही, असे म्हणत ठाकरेंनी शिंदे गटाला टोला लगावला. बीड जिल्ह्यातील गजानन कदम, उल्हासनगर येथील राजेश वानखेडे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत आज पक्षात प्रवेश केला. त्याचबरोबर मराठी चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकार किरण माने यांनी आज शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरेंनी उपस्थितांशी संवाद साधला. उद्धव ठाकरे म्हणाले, काही जण आता भटकंती बाहेर गेले आहेत, त्यांना आता पुन्हा घरात घेणार नाही, कारण जे खोक्यात बंड झाला आहे त्यांना परत खोक्यातून बाहेर काढण्याची गरज नाही. राजेशजी, मी तुमचं स्वागत करतो. सुरुवातीला शिवसैनिक होतो आणि परत शिवसेनेत आलात, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की शिवसेनासारखं प्रेम दुसऱ्या पक्षात नाही, म्हणून तुम्ही बोललात की परत घरात आल्यासारखं वाटतं. पदाधिकाऱ्यांशी बोलताना ठाकरे म्हणाले, लढाई फार मोठी आहे, पण तुमच्यासारखे कट्टर एकवटले तर लढाई फार सोपी आहे, कारण माणूस जिद्दीने उभा राहिला तर त्याच्यासमोर पहाडासारखे संकट आले तरी तो डगमगत नाही. न डगमगणारे शिवसैनिक माझ्यासोबत आहेत, म्हणून आज सुद्धा आपल्यासमोर जे उभे आहेत खोकेवाले, खोके घेणारे, त्यांना उठता बसता स्वप्नात त्यांना उद्धव ठाकरे दिसतो.